नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. मागच्या वर्षीचं आपलं सोयाबीनचं वर्ष हे संकटांनी भरलेलं होतं. त्याच्यामध्ये सुरुवातीला दुष्काळ असेल, नंतरचा पाऊस असेल आणि त्याच्यामुळं काय झालं की चारकोल रॉट असेल, कॉलर रॉट असेल, ज्याला आपण मुळकूज खोडकूज म्हणतो, त्यानंतर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव असेल, सोयाबीनचं उत्पादन घटणं असेल, तर या सगळ्या संकटांना यावर्षी मात कशी द्यायची, तर त्यासाठी आज आपण डॉक्टर अनंत इंगळे सरांकडनं सोयाबीनची बदलत्या हवामानामध्ये नवी दिशा या विषयावर बोलणार आहोत. सर, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सोयाबीन उत्पादक उत्पादन जे कमी झालेलं आहे मागच्या वर्षी त्यावर थोडक्यात माहिती बघणार आहोत. Dnyaneshwar Kharat patil आमचे मित्र यांच्या माध्यमातून आपण हा शेतकऱ्यांना ही माहिती मिळतीये आणि त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल अशी अपेक्षा करतो. तर सर्वप्रथम मागच्या वर्षीचा जो हंगाम होता त्याचा आपण थोडा शॉर्टकटमध्ये आढावा घेऊ की सुरुवातीला जून महिन्यामध्ये अतिशय कमी पाऊस झाला, त्यानंतर पेरण्या ह्या जुलैमध्ये झाल्या, म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यात बऱ्याच ठिकाणी पेरण्या झाल्या आणि काही ठिकाणी त्याच्यानंतर सुद्धा पेरण्या झाल्या, म्हणजे पंधरा जुलै वीस जुलैपर्यंत पेरण्या झाल्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पेरणी वेळेवर न झाल्यामुळं कोणत्याही पिकामध्ये घट येते. तर त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा, ऑगस्टमध्ये थोडा पाऊस म्हणजे सुरुवातीला पाऊस झाला, परंतु नंतरचे पंधरा दिवस जे होते त्यामध्ये पूर्ण कोरडा होता, त्याच्यामुळं जो सोयाबीनचा जो ग्रोथ पिरियड होता म्हणजे वाढीची अवस्था होती त्यामुळे झटका बसला. म्हणजे त्यामुळे काय झालं की आपल्याला त्या ठिकाणी जी अपेक्षित वाढ होती किंवा ज्या सोयाबीनचं प्लॅन डेव्हलप व्हायला पाहिजे, झाड तयार व्हायला पाहिजे, त्या पद्धतीनं झाड तयार झालं नाही. आणि सप्टेंबरमध्ये थोडा पाऊस पडाला पडला आणि त्यानंतर सुद्धा पाऊस कमीच राहिला. एकंदरीत पाऊस अनिश्चित आणि कमी राहिल्यामुळे काय झालं की रोगांचा सुद्धा त्या ठिकाणी प्रादुर्भाव झाला. म्हणजे काय होतं की मूळकूज असेल, कॉलर रॉट असेल किंवा येलो मोझॅक असेल, तर मूळकूजमध्ये काय होतं, चारकोल रॉट किंवा मूळकूज या या हा रोग केव्हा येतो, ज्यावेळेस सततचा पावसाची उघाड आणि मग नंतर झालेला पाऊस, त्यामुळे काय होते जमिनीतील बुरशी ऍक्टिव्ह होऊन त्या जे मुळाचा भाग आहे त्यावर अटॅक करते आणि त्या ठिकाणी ते झाड थोडा सुरुवातीला पिवळं पडतं आणि नंतर डायरेक्ट वाळून जातं. तर हे पॅच पॅच मध्ये होतं, म्हणजे ज्या ठिकाणी हलकी जमीन असते किंवा ज्या ठिकाणी जमिनीचं पोट भरलं नाही किंवा ज्या ठिकाणी सेंद्रिय कर्ब कमी आहे, खताचं प्रमाण कमी आहे, त्या ठिकाणी ते जास्त प्रमाणात दिसून येतं. तर हे बऱ्याच व्हरायट्यामध्ये म्हणजे कोणत्याही फुले संगम, फुले किमया, फुले दुर्वा असेल किंवा सहाशे बारा असेल, तीनशे पस्तीस असेल, हे सर्व व्हरायट्यामध्ये दिसून आलं. परंतु दुसरा जो मुद्दा आहे की फुले संगम असेल किंवा फुले किमया यांचं उत्पादन कमी आलं असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, परंतु तसं नाहीये. ज्यांचं नियोजन चांगलं होतं त्यांना त्या ठिकाणी चांगलंच उत्पादन आलेलं आहे. फक्त ज्यांचं नियोजन कुठेतरी चुकलं किंवा पाण्याचा त्या ठिकाणी त्याला झटका बसला, म्हणजे उघाडीचा त्याला झटका बसला, तर फुले संगम किंवा फुले किमया ह्या ज्या या वाण आहेत हे उशिरा येणारे वाण आहेत. म्हणजे नेमकं काय झालं की ज्यावेळेस ते फुल फ्लावरिंग अवस्थेमध्ये होते त्यावेळेस त्याला पाण्याची कमतरता पडली आणि नंतर जेव्हा उशिरा येणारे असल्यामुळे काय झालं की रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढला.
ते
उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळे किंवा ह्युमिड क्लायमेट असल्यामुळे, आणि त्याच्यामुळे काय झालं की येलो मोझॅकचं सुद्धा प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आपल्याला दिसून आलं. तर यामुळे काय झालं की एकंदरीत सर्वच ठिकाणी शेतकऱ्यांना सर्वच वाणांचं उत्पादन कमी आलं. तर
आपला जो टॉपिक आहे सर की मुळकूज खोडकूज हे जे झालं की सुरुवातीला दुष्काळ सदृश परिस्थिती होती, नंतर पाऊस आला, त्याच्यामुळे ते पिकांना मुळकूज खोडकूजचा प्रादुर्भाव झाला, पण तो होऊ नये किंवा तसंच वातावरण यावर्षी झालं तर त्यासाठी शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची हे सांगा.
हा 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 तर मुद्दा काय आहे की ज्यावेळेस आता आपण मागच्या दोन वर्षाचा जर अनुभव बघितला, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या वर्षी चांगला पाऊस होता, हे दोन्ही वर्ष चांगला पाऊस पडला आणि तेवीस चोवीस ला कमी पाऊस झाला. तर बावीस तेवीस आणि एकवीस बावीस या दोन्ही वर्षी चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे. तर एक लक्षात घेणं गरजेचं आहे, ज्या वर्षी चांगला पाऊस आहे त्या वर्षी चांगलं उत्पादन हे सोयाबीनचं मिळतं. आणि सोयाबीन हे पीक कमी पावसात येणार नाही, त्याला कंटिन्यू पाणी लागतं. म्हणजे ज्यावेळेस फ्लावरिंग अवस्था येते तिथून पुढं तुमच्या पिकाला एकही ताण बसला नाही पाहिजे, असं ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी चांगलं उत्पादन मिळतं. बरेच शेतकरी काय करतात, त्याला स्प्रिंकलरनं पाणी देतात, परंतु त्या स्प्रिंकलरनं तेवढं जमिनीचं पोट भरत नाही. त्यामुळे काय होते, भुरडबात झाल्यामुळे त्या ठिकाणी बुरशीचं प्रमाण वाढतं किंवा ते पीक त्या शॉकला बळी पडतं. तर या दृष्टीनं आपल्याला जर समजा मुळकूज किंवा खोडकूज या रोगांचं प्रमाण कमी करायचं असेल किंवा त्यापासून आपलं पीक वाचवायचं असेल, व्हरायटी कोणतीही असो, आपल्याला त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे सोयाबीन शेतीमधला. आपल्याला जर <coughs> सोयाबीनचं चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी बुरशीनाशकाची आणि कीटकनाशकाची, चक्री भुंगा आणि खोडमाशीसाठी चक्र जे किडी आहेत ते सुद्धा अतिशय नुकसान करतात, त्यामुळं दोन्हींची आपल्याला त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आणि आपण जेव्हा खत पेरतो किंवा खत पेरत असाल त्यासोबत तुम्ही बुरशीनाशकाचा वापर करा, किंवा दहा ते पंधरा दिवसांनी सोयाबीन पेरल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी जेव्हा किंवा वीस दिवसांनी आपण पाळी देतो सोयाबीनला, त्यावेळेस काय करा की ट्रायकोडर्मा ट्रायको ट्रायकोडर्मा विरिडी असेल किंवा गांडूळ खत असेल, गांडूळ खत काय करायचं, ट्रायकोडर्मा आणि गांडूळ खत मिक्स करून तुमच्या शेतामध्ये टाकून द्या.
हम्म
जरी तुमच्या शेतामध्ये रोग नसेल तरी टाका, म्हणजे काय होईल, भविष्यात जर तो रोग येणार असेल तर आपण त्या ठिकाणी तो वाचू शकतो त्या ठिकाणी.
हम्म
हा एक महत्वाचा टप्पा त्यामध्ये आहे.
बरोबर. त्याच्यामध्ये मागच्या वर्षी मी जे बघितलं रासायनिक खतांचा भडीमार, त्याच्यामुळे जमीन कडक होणे, वरची जमिनीची लेअर स्लॅब सारखी होणे, त्याच्यामुळे जीवाणूंची संख्या घटणे, गांडुळांची संख्या घटणे किंवा ट्रायकोडर्मा रायझोबियमचा वापर न होणे, याच्यामुळं मोठ्या प्रमाणात आपल्याला ते मुळकूज खोडकूजला सामोरं जावं लागलं असं नाही वाटत?
हा तो पण मुद्दा आहे. काय होतं की आपल्या पिकाची जर इम्युनिटी चांगली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तेवढं बळी पडत नाही.
हम्म
आणि आपण काय करतोय की रासायनिक खत असेल किंवा टॉनिक असेल, अमिनो ऍसिड असेल, नत्रयुक्त खत हे सुरुवातीला जास्त वापरतो. मग सोयाबीन काय होतं, एकदम वाढले जातं आणि नंतर काय होतं, त्याला तो एखादा जर पाऊस उघडला किंवा एखादा रोग आला तर लगेच ते बळी पडतं. त्यामुळे काय करायचं की आपलं सोयाबीन पीक जास्त वाढणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आणि नत्रयुक्त खत असेल, टॉनिक असेल किंवा रासायनिक खताचा योग्य वापर करायचा. त्याचबरोबर शेणखत आणि जैविक खत जे रायझोबियम असेल किंवा पी एस बी असेल किंवा के एस बी असेल किंवा स्फुरद आपलं सल्फरवाले असतील, हे पूर्ण आता बायो फर्टिलायझर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, विद्यापीठाचे असतील किंवा केबीकेचे असतील, त्या ठिकाणून जर आपण घेतलं आणि ते गांडूळ खतामध्ये मिक्स करून ट्रायकोडर्मा आणि ते असं मिक्स म्हणजे वेगवेगळं टाकायचं, हे जर आपण केलं तर त्या ठिकाणी नक्कीच फायदा होईल.
त्यानंतर जे उत्पादन घटलं, सरासरी उत्पादकता जी घटत चालली.
हम्म, हम्म.
आपण पहिले नवीन जेव्हा सोयाबीन होतं तर सोयाबीन उत्पादकता चांगली होती.
हम्म.
आता काय झालंय की उत्पादनामध्ये प्रचंड घट यायला लागली आहे.
आपल्याला त्या ठिकाणी काय करणं गरजेचं आहे, आपल्या आपल्याकडे असलेली जमीन, आपल्याकडे असलेले रिसोर्सेस, म्हणजे आपल्याकडे काय काय उपलब्ध आहे, आपण पाणी किती देऊ शकतो, आपण खत किती देऊ शकतो, आपण आपल्याकडची जमीन कशी आहे, आपल्या जमिनीत कोणता वाण येऊ शकतो, याचा जर विचार केला तरच आपण त्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन वाढवू शकतो. किंवा आपण जर म्हटलं की आता मी नागाटी करतोय जूनच्या पहिल्या आठवड्यात आणि जूनच्या तिसऱ्या आठवड्यात मी पेरणी करतोय, आणल्या दोन बॅग सोयाबीनच्या आणि पेरल्या, असं करून आपल्याला जमणार नाही, कारण की सोयाबीन शेती दिवसेंदिवस कठीण होते. आपल्याला जर भारी जमीन असेल तर त्या ठिकाणी उशिरा येणारा वाण जरी आपण निवडला तरी चालतो. जर चिबडणारी असेल, पाणी धरणारी असेल त्या ठिकाणी बेड बनवणं गरजेचं आहे. आणि लागवड करून जर आपण लागवड केली म्हणजे टोकन यंत्र असेल किंवा मजुराच्या सहाय्याने, तर त्या ठिकाणी आपलं बियाणं वाचतं आणि एकरी झाडांची संख्या राखली जाते आणि त्या बियाण्याची वाढ म्हणजे त्या सोयाबीनची वाढ चांगली होते आणि त्याला स्पेस मिळतो. म्हणजे दाट न झाल्यामुळे काय होतं की ते झाड चांगलं डेव्हलप होतं, त्याची काडी डेव्हलप होते, त्याच्या मुळांची ग्रोथ होते. मुळांची ग्रोथ काय झाल्यामुळे काय होते की जास्तीत जास्त ते रोगांना बळी पडत नाही. काय होतं, सॉईलमधून जे रोग होतात, कॉलर रॉट असेल, चारकोल रॉट असेल किंवा मुळकूज असेल, यांचा जमिनीतून प्रादुर्भाव होतो. मग मुळाची जर ताकद चांगली असेल तर तो आपण त्या ठिकाणी कंट्रोल करू शकतो. म्हणून आपल्याला पेरणी पद्धत बदलणं गरजेचं आहे. पेरणी करताना आपण ट्रॅक्टरनं पेरतो, पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण योग्य ते बियाणं वापरतो योग्य प्रमाणात, परंतु काय होतं की ट्रॅक्टर कमी जास्त लागतं किंवा तो जोरात चालवतो ड्रायव्हर, त्यांना काय होतं की ते कुठं एक दोन फूटपर्यंत बाद होतं की असं, अशाने काय होतं की झाडांची संख्या बसत नाही.
बाद होतं.
आणि जर तुम्ही त्या ठिकाणी लागवड केली तर तुमची जी एक लाखापर्यंत जी संख्या आहे, ऐंशी हजार ते एक लाख, दीड बा दीड फुटावर जर तुम्ही पेरणी केली तर अठ्ठ्याऐंशी हजार झाडं बसतात, तर तेवढी बसणं गरजेचं आहे. आणि जे काय होते, आपण जर अंतर अंतर पण बरेच शेतकरी काय करतात, फुले संगम व्हरायटी पेरतात आणि एक फुटावर पेरतात, तर ते चुकीची गोष्ट आहे ना.
हम्म.
तुम्हाला जी व्हरायटी वाढणारी आहे तिला जास्त अंतर देणं गरजेचं आहे, दीड फूट अंतर देणं गरजेचं आहे.
वाढणारी, फुटवी करणारी.
जर तुमच्याकडं त्र्याण्णव झिरो पाच असेल, तीनशे पस्तीस असेल, सहाशे बारा असेल तर ह्या कमी वाढणाऱ्या व्हरायटी यांना तुम्ही कमी अंतर ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या वाणाचा चांगला फायदा होईल, तरच ते वाण निवडण्यात अर्थ आहे.
बरोबर.
नाहीतर काय होतं, त्या वाणाचा आपण गैरसमज करून घेतो आणि शेतकऱ्यांना सांगतो की त्याचं काही खरं नाही. ते फुले संगम असेल किंवा फुले दुर्वा असेल, फुले किंवा या तिन्ही वाणांना हे दीड फूट अंतर तरी पाहिजे, दीड फूट कमीत कमी दीड फूट, जास्तीत जास्त पावणे दोन फुटापर्यंत तुम्ही जाऊ शकता भारी जमीन असेल तर.
कमीत कमी.
आणि बेडवर जर लागवड केली तर अतिशय चांगलं. हे सगळं नियोजन जर तुम्ही व्यवस्थित केलं तरच त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो.
त्यानंतर वाहनांमध्ये खूप समज गैरसमज आहेत की बाबा महात्मा फुले विद्यापीठाचे वाहन इकडे चालत नाहीत, इकडचे तिकडे चालत नाहीत, नेमकं त्याच्याबद्दल जरा क्लिअर करा.
हा, तर आता सोयाबीनमध्ये तीन प्रकारचे वाण आहेत, लवकर येणारा, मध्यम कालावधीत येणारा आणि उशिरा येणारा. तर लवकर येणारा आता सरळ सरळ आहे, कोणत्याही पिकाचा जो लवकर येणारा वाण असतो त्याचं उत्पन्न कमी असतं, मध्यम कालावधीत येणाऱ्याचं उत्पन्न मध्यम असतं आणि उशिरा कालावधीत येणाऱ्याचं उत्पन्न हे जास्त असतं. पण आपल्याकडं असलेल्या जमिनी जमीन आणि त्यांची त्यांच्या आपल्याकडं असलेल्या जमिनीचा प्रकार आणि त्यानुसार वाणांची निवड करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याकडे समजा जर हलकी जमीन असेल तर आपण लवकर येणारे वाण निवडले पाहिजे. बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात की हलक्या जमिनीमध्ये फुले संगम पेरतात, त्या ठिकाणी ती वाण उत्पन्न देऊच शकत नाही. त्यामुळे फुले संगम, फुले दुर्वा, फुले किमया हे वाण जर पेरायचे असेल तर तुमच्याकडे भारी जमीन असणं गरजेचं आहे. एखादं पाणी देण्याची गरज पडली तर पाणी देऊ शकता तुम्ही फुले संगमला. दुर्वा मध्यम कालावधी देणारा असल्यामुळे त्याची काही अडचण नाही, मध्यम ते भारी जमिनीमध्ये तुम्ही त्याला घेऊ शकता. परंतु संगमच्या बाबतीत तुम्हाला उशिरा येणारी असल्यामुळे त्या ठिकाणी भारी जमीन असणं गरजेचं आहे. राहिला प्रश्न लवकर येणाऱ्यामध्ये त्र्याण्णव झिरो पाच असेल, सातशे पंचवीस आता नवीन आलेलं आहे, त्यानंतर पंच्याण्णव साठ असेल, हे जे वाण आहेत हे लवकर येणार आहे. तुम्ही हलक्या जमिनी माळावरती कमी अंतर ठेवून पेरणी करायची. आणि मध्यम कालावधीमध्ये येणारे जे आहे ते चौदा साठ आहे, एम एस एस चौदा साठ आहे, जे एस तीनशे पस्तीस आहे, सहाशे बारा आहे, त्यानंतर फुले दुर्वा आहे, फुले किमया आहे, हे वाण आपण त्या ठिकाणी पेरू शकता. भारी जमीन असेल तर दीड फूट अंतर ठेवायचं, हलकी जमीन असेल तर त्या ठिकाणी सव्वा फूट अंतर ठेवायचं. अशा प्रकारे वाण निवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला फायदा होऊ शकतो. कोणत्याही एकाच वाणाची निवड नाही करायची, दोन तीन प्रकारची वाण आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार निवड करणं गरजेचं आहे.
त्यानंतर चक्री भुंगा, खोडमाशी याबद्दल थोडक्यात सांगा.
हा, तर हे दोन्ही किडी जे आहे तर हे एका हंगामातून दुसऱ्या हंगामात जाणारे किडी, म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुप्तावस्थेमध्ये राहतात आणि सुरुवातीलाच पंधरा दिवसामध्ये जेव्हा आपलं सोयाबीन उगून येतं त्यावर लगेच अटॅक करतात आणि त्याचा परिणाम हा शेवटच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसून येतो. त्याच्यामुळे त्यांचं नियंत्रण करणं हे थोडं कठीण जातं. तर त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा बीज प्रक्रिया आहे. आपल्याला कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यामध्ये थायमेथॉक्झम तीस एफ एस वाला जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आहे, त्यानंतर इमिडॅक्लोप्राइड आहे जे याच्यामध्ये F S formulation, O S form O D formulation भेटते ते घेऊ शकता, किंवा इतर जे नवीन आलेले आहेत कीटकनाशक जे बीज प्रक्रियेसाठी वापरतात त्यांचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस पहिला पंधरा ते वीस दिवस आहे त्यामध्ये आपण निंबोळी अर्क असेल किंवा एखादं साधं कीटकनाशक किंवा जे रिकमेंडेड कीटकनाशक आहे किंवा कोराजन सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. प्रोपेनोफॉस किंवा प्लस सायपरमेथ्रिन असेल किंवा thiamethoxam plus lambda cyhalothrin यापैकी कोणत्याही एक कीटकनाशकाची आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. परंतु बरेच शेतकरी काय करतात, तणनाशक आणि कीटकनाशक एकत्र फवारतात, त्याचा रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे काय करायचं की तुम्ही तणनाशक फवारून घ्या, त्याच्यानंतर पाच सहा दिवसांनी कीटकनाशकाची एक फवारणी करा. म्हणजे काय होतं की तो चक्रीभुंगा आणि खोडमाशी यांचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी टाळता येतो.
त्यानंतरचं वॉटर सोल्युबल खतांमधले दोन प्रश्न आहेत. पहिला म्हणजे ते आपल्या रेग्युलर फवारणीसोबत वापरावं का, आणि दुसरं म्हणजे त्याचा वापर कसा करावा स्टेजेसनुसार.
आता बऱ्याच कंपन्यांचे नवीन ग्रेड उपलब्ध झालेले आहेत वॉटर सोल्युबलमध्ये, ते लिक्विडमध्ये सुद्धा आहेत आणि पावडर फॉर्ममध्ये सुद्धा आहेत. तर त्याचा वापर आपण रिकमेंडेशननुसार करू शकतो. परंतु काय होतं, बऱ्याच वेळा काय करतात शेतकरी टॉनिक पण घेतात, तणनाशक पण घेतात, कीटकनाशक पण घेतात, वॉटर सोल्युबल पण घेतात आणि त्याच्यासोबत पॅक्लोबिट्राझोल पण टाकतात. म्हणजे हे कोणतंच कॉम्बिनेशन कोणत्याला मॅच होत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे काय करायचं आहे की वॉटर सोल्युबलचा वापर करताना जे रिकमेंडेड वॉटर सोल्युबल आहे म्हणजे एकोणावीस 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 असेल तर ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्याला तीस दिवसामध्ये वापरायचं आहे. नंतर बारा एकसष्ट असेल किंवा वीस पन्नास असेल किंवा वीस साठ असेल हे असेल हे वापरू शकता. किंवा शेवटच्या कालावधीमध्ये फ्लावरिंग अवस्थेमध्ये आपण झिरो बावन्न चौतीस वापरू शकता आणि त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास. या प्रकारे ज्या वॉटर म्हणजे ज्या अन्नद्रव्याची गरज आहे त्यानुसार जर आपण वापरत गेलो तर त्याचा फायदा होतो. त्याच्यामध्ये सोयाबीन पिकामध्ये पिवळी पडणे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो पहिल्या एका महिन्यामध्ये.
सुरुवातीला
तर त्या ठिकाणी आपण एकोणावीस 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 शंभर ग्रॅम किंवा नवीन आलेले जे ग्रेड आहेत वीस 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 असेल किंवा इतर लिक्विड फॉर्म मधले, आणि त्याचबरोबर झिंक सल्फेट, झिंक ऑक्साईड किंवा झिंक सल्फेट याचा वापर आपण वापर करू शकता. किंवा सरळ सरळ मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड टू हाचा जर वापर केला तर आपल्याला त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण मिळतं. किंवा जमिनीतूनही आपण त्या ठिकाणी झिंक सल्फेट देऊ शकता किंवा सल्फर देऊ शकता, त्याचा परिणाम चांगला दिसून येतो. हेच महत्त्वाचे मुद्दे होते सोयाबीन शेतकऱ्यांसाठी. या अशा प्रकारे जर आपण काळजी घेतली तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं. शेवटी सोयाबीन शेती किंवा कोणतीही शेती निसर्गावर अवलंबून आहे. निसर्ग कसा असेल, पाऊस किती होतो, कमी होतो, जास्त होतो, याच्यावर आपल्या उत्पन्नाचं हे असतं. पण आपण त्या ठिकाणी आपला खर्च मर्यादित ठेवून ज्या गोष्टी आवश्यक आहेत तेवढ्याच करणं गरजेचं आहे आणि यो-, योग्य रीतीने जर गेले तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी फायदा होईल.
डॉक्टर आनंद इंगळे सरांनी आपल्याला विस्तृत माहिती दिलेली आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आपण सुद्धा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सुद्धा धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.